सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. महाबळेश्वर महापर्यटन महोत्सव दोन हजार पंचवीस सर्व यंत्रणांनी मिळून यशस्वी करावा, नामदार शंभूराजे देसाई. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर येथे प्रथमच महाबळेश्वर महापर्यटन महोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या स्वरूपात साजरा होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागांतर्गत महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि सातारा जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने हा पर्यटन महोत्सव दिनांक दोन मे ते चार मे दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात या पर्यटन महोत्सवाच्या तयारीचा आढावा पर्यटन मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी घेतला. यावेळी ते बोलत होते. मराठा मुस्लिम समाजाच्या वतीने सातारमध्ये पाकिस्तानी ध्वजाचे दहन. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेकी कारवायांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या सत्तावीस पर्यटकांना साताऱ्यात श्रद्धांजली वाहण्यात आली. सातारा येथील मराठा मुस्लिम समाजाच्या बांधवांनी येथील गोलबाग परिसरामध्ये पाकिस्तानाच्या ध्वजाचे दहन करून आपला संताप व्यक्त केला. यामध्ये शिवसेनेचे संघटक सादिक बागवान, इतिहासप्रेमी अबू हसन हुसेन तसेच इतर कार्यकर्ते सहभागी झाले होते. पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्थान जिंदाबाद अशा घोषणा देत साताऱ्यात विविध पक्षाच्या मुस्लिम पदाधिकाऱ्यांनी पाकिस्तानचा झेंडा जाळून पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्याचा निषेध नोंदवला. दरम्यान काँग्रेसचे सातारा जिल्ह्याचे प्रवक्ते अरबाज शेख यांनी अतिरेकी संघटनांनी पाकिस्तानावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी केली. सफाई कर्मचाऱ्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून द्या, राज्य सफाई कर्मचारी आयोग अध्यक्ष शेरसिंग डागोर यांचे निर्देश. जिल्हा परिषद व नगरपालिका अंतर्गत येणारे सफाई कर्मचारी आपले आरोग्य धोक्यात घालून शहर तसेच गावे स्वच्छ करीत आहेत. यामुळे त्यांच्या आरोग्यावरही परिणाम होत आहे. माणुसकीच्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे पाहावे व त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात असे निर्देश राज्य सफाई कर्मचारी आयोग अध्यक्ष शेरसिंग डागोर यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात डागोर यांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या सोयी सुविधांबद्दल आढावा घेतला. या आढावा बैठकीला जिल्हाधिकारी संतोष पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सिंह, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त सुनील जाधव, नगर प्रशासन अधिकारी अभिजित बापट यांच्यासह जिल्ह्यातील सर्व नगरपालिका व नगरपंचायतांचे मुख्याधिकारी उपस्थित होते. यवतेश्वर डोंगर पुन्हा वनव्याच्या भक्ष्यस्थानी. सातारा शहर परिसराला सात डोंगरांचा अतिशय सुरेख निसर्गाचा सहवास लाभला आहे. मात्र सध्या एकीकडे उन्हाचे रण वाढत असतानाच अजिंक्यतारा, यवतेश्वर, जरंडेश्वर यासारख्या महाकाय डोंगरांवर दुपारच्या वेळी वनवे लावले जात आहेत. बुधवारी दुपारी शहराच्या पश्चिम बाजूला असणाऱ्या यवतेश्वर डोंगराला मोठ्या प्रमाणात आग लागल्याचे सातारा शहरात दिसून येत होते. या वनव्यात शेकडो दुर्मिळ वृक्ष तसेच वनस्पती, प्राणी, कीटक यांना आपला जीव गमवावा लागला. याबाबत पर्यावरणप्रेमी नागरिकांनी मोठी खंत व्यक्त केली असून काही वेळेला पावसाळ्यानंतर हिरवे गवत चांगले उगवते या भ्रामक कल्पनेतून अनेक विध्वंसक प्रवृत्तीचे लोक हे डोंगर गवत जाळण्यासाठी पेटवून देतात. त्यामुळे आता तरी सुधारा व आपला निसर्ग वाचवा अशी हाक पर्यावरणप्रेमी देत आहेत. मर्डे तालुका सातारा येथील संकेत शिंगटेचे यू पी एस सी परीक्षेत यश. मर्डे तालुका सातारा येथील संकेत अरविंद शिंगटे याने दोन हजार चोवीस केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत चारशे एकोणऐंशीवी रँक मिळवत यश मिळवले आहे. संकेत शिंगटे याने मुंबई येथे माहिती तंत्रज्ञान म्हणून बी ई पदवी घेतली होती. या क्षेत्रात त्याने दोन वर्षे नोकरी केली. त्यानंतर लॉकडाऊन काळात त्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. सुरुवातीला इंटेलिजन्स ब्युरो परीक्षेत यश मिळवले, परंतु केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचे लक्ष समोर असल्याने पुणे आणि दिल्ली येथे स्पर्धा परीक्षेची तयारी केली. अखेर चौथ्या प्रयत्नात वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी संकेतने युपीएससी परीक्षेत यश मिळवले. त्याच्या यशाबद्दल मर्डे पंचक्रोशीसह जिल्ह्यातील मान्यवरांकडून त्याचे कौतुक होत. प्रतापसिंह नगरातील लाडक्या बहिणींना गुंडांकडून मारहाण, पोलीस दलाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित. साताराजवळील प्रतापसिंह नगरातील लाडक्या बहिणींना मारहाण करणाऱ्या आणि जोबरी चोरीसह अन्य गुन्ह्यामध्ये सतरा ते अठरा जणांविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खेड येथील प्रतापसिंह नगरात दोन मुलींचे कपडे फाडून त्यांना उचलून नेण्याचा प्रयत्न सुमारे सतरा ते अठरा जणांनी केला. त्यावेळी अडवण्यास आलेल्या महिलांना लाडकी दांडक्यांनी मारहाण करत तसेच कोयत्यांनी हातावर, पाठीवर, डोक्यात वार करण्यात आले. महिलांचे मंगळसूत्र व दागिनेही लंपास करण्यात आले. हा प्रकार दिनांक तेवीस एप्रिल रोजी रात्री साडेबाराच्या सुमारास घडला. सातारा शहर पोलीस ठाण्यात संबंधित महिलांनी फिर्याद दिली असून आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुडे तालुका पाटण येथे रिक्षा अपघातात चालक जागीच ठार, प्रवासी जखमी. ढेबेवाडी विभागातील गुडे तालुका पाटण येथे ढेबेवाडीकडून तळमावलेकडे जाणाऱ्या भरधाव वेगाने नेलेल्या वडाप रिक्षाचा अपघात होऊन रिक्षाचालक विजय यशवंत सुपुगडे वय अठ्ठावीस राहणार सुपुगडेवाडी तालुका पाटण याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी घडली. तरी एक प्रवासी किरकोळ जखमी झाला आहे. या अपघाताची नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत ढेबेवाडी पोलिसांत सुरू होते. फलटण नजीक स्मशानभूमीजवळ पेट्रोल पंपासमोर रस्त्यावर चारचाकीच्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू. फलटण नजीक स्मशानभूमीजवळ पेट्रोल पंपासमोर रस्त्यावर गुरुवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास भरधाव कारवरील ताबा सुटल्याने ती कार उलटली. यात एकाचा मृत्यू झाला असून चौघे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जुने भांडण प्रेमविवाह, पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याच्या कारणावरून जोरदार राडा. कोरेगाव तालुक्यातील भाटमवाडी येथील घटना. कोरेगाव तालुक्यातील भाटमवाडीमध्ये जुने भांडण प्रेमविवाह पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याच्या रागातून मंगळवारी मध्यरात्री आणि बुधवारी पहाटे जोरदार हाणामारी झाली. यामध्ये अनेक जण जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. कोरेगाव पोलीस ठाण्यात या प्रकरणी तीन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. भाटमवाडीमध्ये अजूनही तणावपूर्ण शांतता आहे. कोरेगाव पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. तसेच तपासाच्या अनुषंगाने सूचना दिल्या आहेत. गावच्या यात्रेदिवशी दर्शनासाठी गेलेल्या महिलेचे अडीच तोळ्याचे दागिने लंपास. पिंपोडे बुद्रुक तालुका कोरेगाव येथील घटना. गावच्या यात्रेदिवशी ग्रामदेवताच्या दर्शनासाठी गेलेल्या महिलेचे अडीच तोळ्यांचे सोन्याचे दागिने लंपास झाल्याची घटना पिंपोडे बुद्रुक तालुका कोरेगाव येथे घडली आहे. वाठार पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक सोमवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी पिंपोडे बुद्रुक येथील ग्रामदेवतेची यात्रा होती. यात्रेनिमित्त येथील विद्या दत्तात्रय पवार व त्यांची जाऊ वसुंधरा पवार या दोघी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास देवाचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेल्या होत्या. रांगेतून दर्शन घेऊन मंदिर बाहेर आल्यानंतर विद्या पवार यांच्या गळ्यात असलेले दीड लाख किमतीचे दोन तोळे सातशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनी गंठण गळ्यात नसल्याचे लक्षात आले. त्यांनी मंदिरात व घरून आलेल्या रस्त्याने शोध मोहीम केली, मात्र ते न मिळून आल्याने विद्या पवार यांनी अज्ञाताविरोधात वाठार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.